Dharmaveer 2 हा मूवी रिलीज झालेला आहे आणि या मूवीने बॉक्स ऑफिसवरती नवीन नवीन रेकॉर्ड जे आहेत ते तयार केलेले आहेत. आता चित्रपटाचे मेकर्स वेगळे आकडे सांगत आहेत आणि त्यासोबतच चित्रपटाचे जर वेगवेगळ्या साईट्सवरचे कलेक्शन सांगायला गेलं तर ते वेगळे आहे. आता मी तर साईट्सचेच कलेक्शन फॉलो करतो, कारण की जवळपास सगळ्या साईटचे, जवळपास संचनिक साईटवरती सगळ्याच मराठी मूवीचे कलेक्शन जे आहेत ते येत असतात. आता चित्रपटाचे मेकर्सचे जर ऑफिशियल कलेक्शन सांगायला गेलं तर 3 दिवसामध्ये त्यांच्यामध्ये धर्मवीर 2 या चित्रपटाने 7 कोटी 92 लाखांची कमाई केलेली आहे, जी की खूप चांगला आकडा आहे मी असं म्हणेल 3 दिवसामध्ये आपल्या पहिल्या विकेंडमध्ये. आणि हेच संचनिक या वेबसाईटनुसार जर सांगायला गेलं तर या वेबसाईटनुसार या चित्रपटाने 4 दिवसामध्ये जवळपास 8 कोटींचे कलेक्शन केलेले आहे आणि हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 9.5 कोटींच्या घरात गेलेली आहे. 4 दिवसामध्ये 9.5 कोटी रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत. चौथ्या दिवशी नेटमध्ये 1 कोटी 15 लाख रुपये धर्मवीर 2ने कमवलेले आहेत. आणि आजचा जर आकडा सांगायला गेलं तर आज 5वा दिवस आहे आणि आज हा मूवी जवळपास 1 कोटी रुपयांची कमाई करू शकतो, जे की एक खूप चांगली कमाई असेल चित्रपटाचा. जर आपण 5वा दिवस बघायला गेलं, मंगळवार बघायला गेलं तर त्या दृष्टिकोनातून चित्रपटाने 5व्या दिवशी देखील खूप चांगली कमाई केलेली आहे मी असं म्हणेल. तर तुम्ही धर्मवीर 2 बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.